ते दुरुस्त करावी, हे आमची फक्त रास्त मागणी आहे.
इम्प्लिमेंट केलं पाहिजे.
पंचायत शेंड्या हे सगळं आलेलं आहे. हे एक प्रकारचं षडयंत्र करून पंच्याऐंशीचा जी आर तो तयार केलेला आहे. आणि आमची जी आज रास्त मागणी आहे, आता आम्हाला कोणाचा दबावाचा प्रश्नच नाही राज्य सरकारला.
सांगा, काय सांगणार? आज या ठिकाणी तुम्ही आदिवासींच्या आंदोलनात आलेले आहे, गोंडवारी आंदोलनात काय मागणी?
बघा की या न्यायिक हक्कासाठी एकशे चौदा या आदिवासी समाजाच्या लोक शहीद झाले आणि राजकीय हस्तक्षेप या आदिवासी समाजामध्ये होते आहे असंच आपल्याला पाहायला मिळतं. आमची मागणी आहे की ही न्यायिक मागणी माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा एक्सेप्ट केलेली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीचा जो जी आर आहे त्याला कल्पोकलित त्यांनी सांगितलेला आहे. हा एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर रद्द करून सरसकट या गोंडगोवारी समाजाला आदिवासीचं जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी द्यावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
हो, Maharashtra तील अभियंता संघटनांनी एक पत्र लिहिलं सरकारला की खंडणी आणि धमकीचे फोन थांबवा, नाहीतर आम्ही आंदोलनाला जाऊ.
Maharashtra मध्ये गुंडाराज चाललेला आहे, तो काही लपलेला नाही आहे. सातत्यानं सरकारला आम्ही त्या पद्धतीची भूमिका मांडली, पण सरकार गुंडाराजला प्रोत्साहन देत आहे. त्यांचे आमदारच आता बंदुकी घेऊन फिरतात आहेत आणि जमिनी खंडणीमध्ये असतील, अभियंताला असतील, अधिकाऱ्यांना असतील, दाबदपट करून या पद्धतीने लुटपाट या Maharashtra मध्ये सुरू झालेली आहे. या हे राज्य असुरक्षित आहे आणि म्हणून आम्ही हे सांगितलं की तुम्हाला सरकार खरं तर यांनी परवाच्या गोळीबारामध्ये सरकारने जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि या सरकारने राजीनामा दिला पाहिजे. शाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये अशा पद्धतीचा गुंडाराज चालू शकत नाही.
ममता बॅनर्जींनी पुन्हा ऑफर दिलेला आहे इंडिया आघाडीत येण्याचा, काँग्रेसला बारा काहीतरी जागा.
होईल, सगळं बरोबर होईल, तुम्ही घाई करू नका. फक्त आता महायुतीचं आणि यांचं कोणतं आहे ते त्यांची चिंता करा. इंडिया इंडिया कायम राहील, इंडिया हाच विजयाकडे जाईल आणि देशामध्ये जे काही आज तानाशाह प्रवृत्ती आहे या तानाशाह प्रवृत्तीचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही.
विचारला.
त्यामुळे इंडियाचाच विजय आपल्याला देशामध्ये पाहायला मिळेल.
सर, हिंदी में क्या नजर आए?